प्राण्यापासून ते मोठ्या प्राण्यापर्यंत, अरवलीच्या पर्वतामध्ये राहणाऱ्या छोट्याशा पाळण्यातल्या बालकापासून तर केसरिया बाणा आपल्या डोक्यावर बाळगणाऱ्या आपल्या शूर योद्ध्यापर्यंत, अरवलीच्या पर्वतामध्ये राहणाऱ्या अतिशय छोट्या मुलीपासून आपलं बलिदान देणाऱ्या आणि अग्निकुंडात उडी मारणाऱ्या आपल्या स्त्रियापर्यंत सर्वांना जर विचारलं की तुला अकबराची भीती वाटते काय, तुला मुघलाची भीती वाटते काय, तुला परकीय आक्रमणाची भीती वाटते काय, तर बारकं असणारं छोटंसं पोरगं आमचं सांगायचं की तो हाती भाला घेतलेला जो महाराणा प्रताप आहे याच्याकडे पाहून, जब तक जब तक वो भाला पकड़ा हुआ हाथ मेरे सर पे है, जब तक वो भाला पकड़ा हुआ हाथ मेरे सर पे है, मेरा खौफ जिंदा है, मेरा रौब जिंदा है, किस्मत भी क्या बिगाड़ेगी मेरा, अभी तो मेरा बाप जिंदा है. हा आपला बाप आणि या सगळ्यांचा बाप, सगळ्यांचं आयुष्य, सगळ्यांची प्रेरणा आणि सगळ्यांचं दैवत असणारे महाराणा प्रतापांचं संपूर्ण आयुष्य ऐकण्यासाठी इथं जमा झालेल्या संपूर्ण महाराणा प्रेमींचं पुनश्च एकदा मी सकल क्षत्रिय राजपूत समाजाच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.